नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. आज 1 मे महाराष्ट्र दिवस आहे, पण नागपूरमध्ये आपण बघू शकतो, माझ्या पाठीमागं बघू शकता, पोलिसांचा मोठा असा बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे. आणि नेमका हा बंदोबस्त कशासाठी आहे तो मी तुम्हाला दाखवतो आहे. आज नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये जे आहे विदर्भवादी जे लोक आहे, नेते आहे, ते या ठिकाणी आपल्याला आंदोलन करताना दिसत आहे आणि त्यांची एकच मागणी आहे, शेकडो वर्षापासून एकच मागणी आहे की ती वेगळा विदर्भ झाला पाहिजे. म्हणून आज 1 मे महाराष्ट्र दिनी आणि त्यांनी नागपूरमध्ये 1 मे काळा दिवस हा साजरा केलेला आहे. आणि आपण बघू शकता या चित्रामध्ये संपूर्ण लोकांनी आपले काळे कपडे टाकलेले आहे आणि काळे कपडे टाकून आज 1 मे दिवस हा जो आहे काळा दिवस म्हणून साजरा करताना या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जे विदर्भवादी दिसत आहे, मोठ्या प्रमाणात इथं आंदोलनबाजी सुद्धा होत आहे. 1 मे काळा दिवस महाराष्ट्र सरकारचा निषेध असो, महाराष्ट्रवाद्यांनो चालते व्हा असे नारे देत जे आहे विदर्भवादी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला आंदोलन करताना दिसत आहे. आणि पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी मोठा बंदोबस्त आहे. भर उन्हात एकदम जे ऊन आहे ते कडाक्याची ऊन असताना सुद्धा जे आहे विदर्भवादी जे आहे आपले या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. बघूया विदर्भवादी काय म्हणाले ते.
आज आम्ही सीताबर्डी चौकातील व्हेरायटी चौकामध्ये विदर्भ राज्य आंदोलन समितीचे सगळे पदाधिकारी जमलेलो आहोत. जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज तसा महाराष्ट्र दिवस आहे, परंतु आम्ही याचा निषेध करतो आहे सगळे विदर्भवादी. याचं प्रमुख कारण असं आहे की नागपूर करार जो झाला होता त्याच्यामध्ये त्या करारानुसार नागपूरला राजधानी करायचं ठरलेलं होतं आणि आम्हाला सगळ्या विदर्भवासियांना ह्या गोष्टीची अपेक्षा आहे की विदर्भातली रोजगारीचे प्रश्न सुटले पाहिजेत, इथल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संपल्या पाहिजे, खनिज संपत्तीचा वापर इथल्या समृद्धीकरता झाला पाहिजे. या सगळ्या उद्देशाने आम्ही आज 1 मेला याचा निषेध करतोय महाराष्ट्र दिनाचा.
एजुकेटेड लड़कों को 23% आरक्षण देंगे, ये सब बातें तय होने के बाद इन्होंने 6% भी नहीं दिया. आज विदर्भ की स्थिति यह है, कलेक्टर कहाँ का है तो पश्चिम महाराष्ट्र का, यहाँ का पुलिस इंस्पेक्टर कहाँ का है पश्चिम महाराष्ट्र का, और सब ऊपर की पोस्ट पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड़ा, पुणे, उर्वरित महाराष्ट्र इन्होंने लिया. और यहाँ के फोर्थ क्लास की नौकरी ये विदर्भ वालों को दी. यहाँ की बिजली वापरते, यहाँ की हर चीज वापरते. यहाँ बिजली सबसे ज्यादा पैदा होती है पूरे हिंदुस्तान में और यहाँ बिजली के रेट ज्यादा है. और इस ऐसे में यहाँ के इंडस्ट्री भी नहीं आ रही, क्योंकि इंडस्ट्री के भी जो कमर्शियल रेट है वो भी बिजली के बढ़ गए, इसलिए सब गुजरात चले गया.
गुजरात डेवलप हो गया यानी हिंदुस्तान डेवलप हो गया, ऐसा नहीं। हमारे दोनों दुश्मन है, हमारा कांग्रेस भी दुश्मन है, उन्होंने भी बहुत से आयोग बैठाए, फजल अली आयोग बैठाया, उन्होंने अपनी बात को मुकर गए, इसलिए ये दुश्मन नंबर 1 है। और दुश्मन नंबर 2 भाजपा है, जिनके भी ठराव पास हुए बनवारी लाल पुरोहित इनके अध्यक्षता में भुवनेश्वर में 1969 में ठराव पास हुआ। पहले बीजेपी के खासदार थे वो नागपुर के, उनके अध्यक्षता में ये कार्यक्रम हुआ, लेकिन उन्होंने वो भी वादा पूरा नहीं किया।
सुधा पावडे, जय विदर्भ पार्टीची प्रांताध्यक्ष. आणि आज आम्ही दरवर्षीप्रमाणे 1 मे 1960 रोजी जेव्हा महाराष्ट्र वेगळा झाला आणि जबरदस्तीने आमच्या विदर्भाला त्याच्यामध्ये सामावून घेण्यात आलं, कारण ते कोणतेही जनमत घेतलेलं नाही आणि ते जनमत न घेताच आमचा विदर्भ महाराष्ट्रामध्ये सामील करून घेतलेला आहे. आणि त्यावेळेला अलिखित करार असा झालेला होता की पश्चिम महाराष्ट्राचे विदर्भाचा मुख्यमंत्री, परंतु पश्चिम महाराष्ट्राची विकास, परंतु आम्हाला विदर्भाचा विकास आमच्या कधीही झालेला नाही आहे. आणि आता हे जुमला सरकार इथे बसलेलं आहे, कारण की जुमला सरकार यांची प्रत्येक गोष्ट ही जुमला आहे की आम्ही हा विकास करू, तो विकास करू.
और इस बार हमने तय किया है किसी भी हाल में कटेंगे मगर हटेंगे नहीं. इस ईर्ष्या से अब यह राज्य की अंतिम लड़ाई शुरू हो गई है और अब हम विदर्भ राज्य मिलाने के लिए पूरे विदर्भ में ये इस तरह के आंदोलन अभी शुरू कर दिए. और आजच्या दिवशी आम्ही इथून घोषणा करत आहोत आणि आजपासून विदर्भाची जनता हे रस्त्यावर दिसेल, विदर्भ घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराष्ट्रात 65 वर्ष राहिलो आणि 65 वर्षात आमची अधोगती झाली. आम्हाला आमचं स्वराज्य पाहिजे, आम्हाला स्वतःचं राज्य पाहिजे. त्याच्याकरता ही लढाई.
विदर्भ राज्याची आमची मागणी आहे, हे 100 वर्ष जुनी मागणी आहे, परंतु केंद्र सरकार आणि राज्यात असलेली मागची जी सरकार आहे यांनी वेगळं विदर्भ अद्याप दिलेलं नाही आहे. आणि हे महाराष्ट्र 1 मेला महाराष्ट्र राज्य साजरे करतात, त्याचा आम्ही निषेध करतो. दरवर्षी आम्ही 1 मेला महाराष्ट्र दिनाचा निषेध करतो.
काय नाव आहे तुमचं? नाव काय?
मी अमोल साकुरे, जिल्हाध्यक्ष आहे वाहतूक आघाडीचा, जय विदर्भ पार्टी.
काय नेमकी मागणी काय आहे तुमची? आज निषेध केला आहे.
सर्वात पहिली मागणी ते आहे की आम्हाला आमचं विदर्भ राज्य आम्हाला वेगळं पाहिजे, हे देत नाही आहे. आणि हे दरवर्षी 1 मेला महाराष्ट्र दिन साजरा करतात, त्याचा आम्ही दरवर्षी 1 मेला महाराष्ट्र दिनाचा निषेध करतो आणि त्याचा विरोध करतो आणि त्याचा विरोध करून इथे नेहमी दरवर्षीला आम्ही ते एक आंदोलन करतो की आमचा वेगळा विदर्भ आम्हाला द्या, विदर्भ आमच्या हक्काचा नाही कोणाचा बापाचा. जय विदर्भ.
एजुकेटेड लड़कों को 23% आरक्षण देंगे, ये सब बातें तय होने के बाद इन्होंने 6% भी नहीं दिया। आज विदर्भ की स्थिति यह है, कलेक्टर कहाँ का है तो पश्चिम महाराष्ट्र का, यहाँ का पुलिस इंस्पेक्टर कहाँ का है पश्चिम महाराष्ट्र का, और सब ऊपर की पोस्ट पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड़ा, पूना, उर्वरित महाराष्ट्र इन्होंने लिया और यहाँ के फोर्थ क्लास की नौकरी ये विदर्भ वालों को दी। यहाँ की बिजली वापरते, यहाँ की हर चीज वापरते। यहाँ बिजली सबसे ज्यादा पैदा होती है पूरे हिंदुस्तान में और यही बिजली के रेट ज्यादा है। और इस ऐसे में यहाँ के इंडस्ट्री भी नहीं आ रही, क्योंकि इंडस्ट्री के भी जो कमर्शियल रेट है वो भी बिजली के बढ़ गए, इसलिए सब गुजरात चले गया। गुजरात डेवलप हो गया यानी हिंदुस्तान डेवलप हो गया ऐसा नहीं। हमारे दोनों दुश्मन है, हमारा कांग्रेस भी दुश्मन है, उन्होंने भी बहुत से आयोग बैठाए, फजल अली आयोग बैठाया, उन्होंने अपनी बात को मुकर गए, इसलिए ये दुश्मन नंबर 1 है। और दुश्मन नंबर 2 भाजपा है, जिनके भी ठराव पास हुए बनवारी लाल पुरोहित इनके अध्यक्षता में भुवनेश्वर में 1969 में ठराव पास हुआ। पहले बीजेपी के खासदार थे वो नागपुर के, उनके अध्यक्षता में ये कार्यक्रम हुआ, लेकिन उन्होंने वो भी वादा पूरा नहीं किया।
उपाध्यक्ष, विदर्भ राज्य आंदोलन समिती. आज 1 मे महाराष्ट्र दिवसाला काळा दिवस पाळण्याचा आमच्यावर गरज का आली? 1 मे 1960ला महाराष्ट्रातील बुद्धिवाद्यांनी फसवणूक करून विदर्भवाद्यांना महाराष्ट्रात सामील केलं आणि 1 मे 1960 पासून महाराष्ट्रात विदर्भ सामील झाला. बाबासाहेब आंबेडकरनी फजल अली कमिटीच्या समोर साक्ष दिली की विदर्भातील भोळ्या भाळ्या लोकांना महाराष्ट्रात सामील करून फसवू नका, अन्यथा हे मोठे आत्महत्येचं सत्र सुरू होईल आणि हे कोणाला टाच पाडणार आटपणार नाही. विदर्भातील भोळ्या भाळ्या लोकांना वेगळ्या विदर्भातच राहू द्या, हे साक्ष बाबासाहेब आंबेडकरनी त्यावेळेस दिली होती. पण हे ऐकले नाही, महाराष्ट्रात सामील करून घेतले आणि केलं तर केलं, नागपूर करार करण्यात आला की महाराष्ट्रात सामील केल्यामुळे विदर्भाला आपण काही दिलं नाही, मग नागपूर करार देत आहोत. काय होतं करारात? 23% लोकसंख्येच्या आधारावर 23% नोकऱ्या, म्हणजे 1 मे 1960ला 4.5 लाख नोकऱ्या. आता 30-30 वर्षाचं आयुष्य सरकारी नोकऱ्याचं, हे पहिली रेजिम 3.5 लाख, 4.5 लाख, दुसरी रेजिम 4.5 लाख, तिसरी रेजिम, अशा 13.5 लाख सरकारी नोकऱ्या हडपल्या. इरिगेशन 23% दिलं नाही. महाराष्ट्रात विलीन होताना 7% इरिगेशन होतं, आताही तेवढंच आहे, मात्र पश्चिम महाराष्ट्रातलं 99% सिंचन झालं आणि इथले 131 प्रकल्प पूर्ण झाले नाही, म्हणून हायकोर्ट यांना केंद्र आणि राज्य सरकारला प्रश्न विचारत आहे. 49,000 शेतकरी आत्महत्या झाल्या.
हा, मागणी काय आहे शेवटी? मागणी सांगा आता. मागणी काय तुमची?
आता मागणी आहे की नवीन जे सरकार येईल त्या सरकारने सुरुवात करून, चांगली सुरुवात करून या 117 वर्षाच्या पीडित विदर्भाची त्रास काय आहे हे सगळं साहित्य आणि लिटरेचर उपलब्ध आहे, एव्हिडन्स उपलब्ध आहे, त्याच्या आधारावर विचारपूर्वक ही मागणी पूर्ण करून आम्हाला महाराष्ट्राच्या आणि भारत सरकारच्या गुलामगिरीतून मुक्त करावं. जसा भारत.
आणि ते कधी लोड शेडिंग हे नाही करत.
आपल्या इथल्या सुटाबुटातल्या माणसाचं काम नाही होत, पण त्या मंत्रालयात पश्चिम महाराष्ट्रातल्या फाटक्या माणसाचं काम होते. हे तर आपण आपल्या विदर्भातल्या लोकांना, नेत्याला जा विचारायला पाहिजे, विदर्भ का होत नाही? 70% जंगल आपल्याकडे आहे. आपला जर विदर्भ हे झाला, त्यांच्याकडे जंगल काहीच राहत नाही. म्हणजे माझं म्हणणं आहे की आपला इन्फ्रास्ट्रक्चर सगळं तयार आहे, विधान भवन आहे, हायकोर्ट बेंच आहे, आमदार निवास आहे. जसं म्हणजे छत्तीसगडला जसं हे करावं लागलं, पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागलं, तसं आपल्या इथं काहीच गरज नाही ना. आपल्या इथं सगळंच इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. हो. त्यामुळं आम्ही कट्टर विदर्भ झालाच पाहिजे या मागणीसाठी हे आहोत.
हा, मी मोवाड गावला राहणारा व्यक्ती आहो, पण मी 40 वर्षापासून चप्पल जोडा घातलेला नाही का? हा, चप्पल जोडा घातलेला नाही. जोपर्यंत विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी शपथ घेतलेली आहे की विदर्भ वेगळा झाल्याशिवाय चप्पल जोडा घालणार नाही का? 40 वर्षापासून पायदळ चालतो.
काय वाटतं का विदर्भ?
हा, आम्ही आता विदर्भ झाल्याशिवाय राहणार नाही का? नरेंद्र मोदी अर्धी बुधी अर्धी सुधी म्हटलं का, यानं सर्व फोकणार दाखवल्या आणि हे फोकणार जे राजकारण आहे नरेंद्र मोदी पाशी का, मला कुठे नाही जायला नेऊन टाका. नरेंद्र मोदी तो केजरीवालने काय शिकवत आहे? अरे विठ्ठलराव मानेकरला शिकवा का? मी त्याच्यासोबत लढणारा माणूस आहो, नरेंद्र मोदी सोबत.